तसं बघायला गेले तर आपल्या पुण्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या देवदेवतांचे प्राचीन मंदिरे तुम्हाला बघायला मिळतील. त्यापैकीच पुण्याच्या मध्यभागामध्ये मृत्युंजयेश्वराचे शिवमंदिर आहे. मंदिराच्या बाहेर मेन रोडवरती तुम्हाला बरेचसे हारमाळांचे स्टॉल बघायला मिळतील. तसेच या मंदिरामध्ये प्रवेश विनामूल्य आहे. हे मंदिर नळस्टॉपपासून कर्वे कर्वे पुतळ्याकडे जाताना थोडेसे अलीकडे डाव्या बाजूला कोथरूड परिसरामध्ये कर्वे रोडवर आहे. या मंदिराची निर्मिती साधारण सतराव्या शतकातील आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर थोडं अंतर चा चालून गेल्यावर तुम्हाला डावीकडे चप्पल स्टँड लागतो. हा चप्पल स्टँड मंदिराच्या समोरच आहे. चप्पल काढून बाजूला तुम्हाला पाय धुण्याची सोय केली आहे. मंदिराचा परिसर शांत आहे आणि मंदिर परिसरामध्ये सगळीकडे झाडे आहेत, त्यामुळे सर्व ठिकाणी सावली असते. तसेच दुपारच्या वेळी इथे फार कमी भाविक येतात. एकूणच या परिसरामध्ये प्रसन्न वाटते. या मंदिराचा परिसर बघत असताना आपण मंदिराचा थोडा इतिहास जाणून घेणार आहोत. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर तुम्हाला एका दगडामध्ये कोरीव काम केलेला एक नंदी पाहावयास मिळतो. मंदिराचा मंदिरासमोर पिंपळाच्या पारावर हनुमानाची एक मूर्ती आहे व वीराचे स्मारक आहे. या मंदिराचे वास्तुरचना नाव वास्तुकला बघण्यासाठी अलीकडच्या काळातील पण आखीव रेखीव शोभेची मंदिराचे वास्तू सर्वांना तिथे येण्यास भुरळ पाडते. पूर्वी येथे काळ्या घडी व दगडाच्या मंदिरासमोर च्या पत्र्याचा सभामंडप होता. मंदिराच्या इथे मंदिर अतिशय छान आहे व क मंदिराच्या कळसावर अतिशय सुंदर असे नक्षीकाम केले आहे.
या की. नाही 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 नाही, या या या, काय प्रॉब्लेम नाही.
तुम्ही बघू शकता इथे नक्षीकाम केले आहे आणि मंदिराच्या परिसरामध्ये बसण्यासाठी बेंचेस आहेत. मंदिराच्या परिसरामध्ये बसण्यासाठी तुम्हाला बेंचेस केलेले आहेत, येथे तुम्ही बसू शकता. आणि बेंचेस केलेले आहेत, तुम्ही बसू शकता. आणि तुम्हाला जर मंदिरात दक्षिणा व अभिषेक करायचा असेल तर तुम्ही येथे चौकशी करू शकता. दक्षिणा अभिषेक कक्षामध्ये तुम्ही चौकशी करू शकता. पूर्वी येथे काळ्या घडी व दगडाच्या मंदिरासमोरचा पत्र्याचा सभामंडप होता. तो सभामंडप काढून एक सात एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये नवीन सभामंडप संस्थानातर्फे बांधण्यात आला. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये श्री मृत्युंजयेश्वराचा सभामंडप हा अतिशय छान आहे. याच्यावरील नक्षीकाम छान आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये श्री मृत्युंजयेश्वराच्या साळुंखे मागे भवानी मातेची संगमरवरी मूर्ती आहे असून मूर्ती आहे. उत्तरेकडील कोनाड्यात श्री विष्णू व डावीकडे गजानन आहे. तसेच मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये अगदी मनोमत महादेवाची पिंड सर्वांचे लक्ष आकर्षित करून घेते. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. हर हर महादेव. साळुंखे मागे भवानी मातेची संगमरवरी मूर्ती असून उत्तरेकडे श्री विष्णू व डावीकडे गजानन आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच्या बटनाच्या बाजूला एक बेलचा आयकॉन आहे, त्यावरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय, टेक केअर, ओम नमः शिवाय.